नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया katachiamti. ही katachiamti गावाकडच्या पद्धतीने बनवते, तर ही रेसिपी जराही स्किप न करता बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक पातेलं घेतले, त्यात आपण एक वाटी हरभऱ्याची डाळ घालूया. आता आपण डाळीमध्ये पाणी घालूया आणि ही डाळ हाताने चोळून धुवायची. असं दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचं. इथे मी पहिलेच पाणी गरम करून ठेवलेलं आहे. आता आपण पाव चमच हळद घालूया, पाव चमच मीठ, एक चमच तेल आणि धुवून ठेवलेली डाळ घालूया. या डाळीतले संपूर्ण पाणी काढले. तुम्ही कुकरच्या ऐवजी पातेल्यात पण डाळ शिजवू शकता. इथे कुकरमध्ये डाळ घालून झालेली आहे. आता आपण मिक्स करूया आणि झाकण लावे. चार शिट्ट्या येईपर्यंत गॅस फुलच ठेवायचा. डाळ शिजते तोपर्यंत आपण वाटण तयार करूया. इथे मी मिक्सर जार घेतलाय. एक वाटी खोबरं किसलेलं, आठ ते दहा पाकळ्या लसणाच्या, थोडीशी कोथिंबीर. आता हे मिक्सरला आपण फिरवून घेऊया. इथे मी संपूर्ण वाफ गेली की झाकण उघडले. आता आपण चेक करूया डाळ शिजली का. मऊसूत शिजलेली आहे डाळ. अगर चार शिट्ट्यामध्ये डाळ शिजली नाही तर आणखीन एक शिट्टी द्यायची, म्हणजे डाळ व्यवस्थित शिजते. इथे मी येळवणी एका पातेल्यामध्ये काढून घेतले. गॅसवरती पातेलं ठेवले. पातेलं गरम झाले. तीन चमच तेल घालूया. तेल गरम झाले. अर्धा चमच जिरं घालूया. जिरं छान असं फुललं तर थोडासा कढीपत्ता घालूया. मिक्सरला फिरवलेलं वाटण घालूया आणि गॅस कमी ठेवूया. आता हे वाटण तेलामध्ये परतूया. वाटण दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचं. इथे वाटण तेलामध्ये परतून झालेलं आहे. अर्धा चमच लाल तिखट, पाव चमच मीठ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट कमी या जास्त करू शकता. आता आपण हे मिक्स करूया. हळद आपण डाळ शिजता वेळी टाकलेली, त्याच्यामुळे मी आता टाकलेली नाही. आता आपण येळवणी घालूया. येळवणी थंड झाली असेल तर गरम करून घालायची, त्याच्यामुळे कटाच्या आमटीला चव लागते. इथे येळवणी घालून झालेली आहे. आता आपण गॅस फुल ठेवूया उकळी येईपर्यंत. उकळी आलेली आहे. आता आपण गॅस कमी ठेवूया आणि सहा ते सात मिनिटं शिजू देऊया. सात मिनिटं झालेली आहेत. इथे आपली katachiamti बनवून तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने katachiamti नक्की बनवा. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.